सहाशे अकरा आहे, सहाशे एकवीस आहे. खोटं नाही बोलवा, जे आहे ते बोलवा.
खाली व्हायचं काय भाव आहे?
खाली व्हायला तिथे गेले होते ती कापी ते आता.
खाली काय भाव होईल? खाली होईल का सातशे सव्वा सातशे मध्ये खाली होईल?
माल चांगला निघाला तर एक रुपये कमी होणार नाही. जर माल हलका निघाला दहा पाच तर राहतच, कुठे पण राहतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे सहा वाजले आहे, आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. तुम्ही बघू शकता आता सध्याची परिस्थिती. कालपासून जवळपास संध्याकाळच्या टायमाला आवक वाढ होऊ राहिली. दोन ते चार ते पाच सहा लाईनीपर्यंत आवक वाढ आहे. मित्रांनो, बाजारभाव जर बघितला तर आपण दुपारी जो बघितला बाजारभाव साडेसहाशे ते सातशे रुपयेपर्यंत बाजारभाव चालू होता. आता बघू मंडीत जाऊन सरासरी आताचा काय लेवल चालू आहे. वीस किलोसाठीचा मित्रांनो बाजारभाव हा पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी आत्ताचा बाजारभाव. कुठला आहे साहो म्हणजे मा भाऊ?
अच्छा ठीक.
चिंचखेड चिंचखेड
चिंचखेड. काय भाव मागितलं आज?
चलो ठीक आहे. सातशे सव्वा सातशे
सव्वा सातशे पर्यंत सहावं. किती कुठे आहे आपला? दहावा. ठीक. कसं काय व्हरायटी चांगली का आर्यमानच्या तुलनेत?
चांगली, आर्यमानपेक्षा चांगली, माल पण चांगलं आहे, आर्यमानपेक्षा चांगलं निघाल.
विकायला चांगली आणि माल कसं काय ॲव्हरेज? ठीक आहे. किती लावली तुम्ही यावर्षी
दीड एक बीघ
साधारणतः? किती एक एकर आहे का?
एक एक.
साधारणतः किती कॅरेट होत आले त्याच्या आतापर्यंत?
चारशे वर करा.
चारशेच्या वरती. म्हणजे ॲव्हरेज सरासरी तो या दरवर्षीपेक्षा कमी आहे, पण बरं आहे आर्यमानपेक्षा. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
बोलू ना.
पत्रकार म्हणले हो मी दिवस का
तू दररोज पडतो का?
कुठला माल भाऊ?
वडाळे वळ.
काय भाव मागितलं आज?
आज काय मागू राहिले साडेपाचशे सहाशे.
सहाशे रुपयेपर्यंत. काय अपेक्षा, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
अपेक्षा काय नाही, अपेक्षा एवढीच आहे का या भावात तिथं खाली झालं पाहिजे.
कालची लेवल तो एवढं सांग.
इतका हा इतका येड्यापणा हो राहिला व्यापाऱ्यांच्या
खाली व्हायला पाहिजे.
तिकडे जाऊन पैसे कमी करत्या, थोडं फार असं करत्या.
बस तरी. मग जर पन्नास पन्नास रुपयाने जर तिकडे भाव जर कमी करू राहिला, आजच शेतकऱ्यांना चार पैसे आजच भेटणार आहे, बरोबर आहे की
बरोबर आहे.
इकडे सांगता
नाही?
हेच दिवस कमवायचे बघ.
नाही ते आम्ही करत्या का?
मग विषय तो आहे ना, इकडं राहत्या इकडं राहत्या दोघं जण बोलायला, तिकडे जाऊन छप्पन जणांना तोंड द्यायचंय, काय करणार शेतकरी?
माल कमी आहे.
हं?
बरोबर
हा भाव म्हणजे जास्त नाही, जर खर्चाच्या तुलनेमध्ये विचार केला ना, हा भाव लय कमी आहे शेतकऱ्यांना, काहीच भेटत नाही.
बरोबर. नाही माव
पण मग आता काय आहे आता, मग आता हा उलट उलट
दोन वर्ष कुठं गेले? दोन दोन वर्षाच्या मानानं काय भेटलं? साठ
काहीच नाही.
मागच्या वर्षी आम्ही साठ सत्तर रुपयानं बळबळ व्यापाऱ्याच्या गाड्यावर जाऊन खाली करेल, त्यावेळेस त्यावेळेस खर्च
रुपयानं बळबळ खाली करावं लागलं.
बरोबर.
निघेल नाही. आज जर दोन पैसे भेटायला लागले, जर जर असं करायला लागले, आवरेजच नाही काहीच, काहीच आवरेज नाही.
खर्च सुद्धा नाही गेला. ॲव्हरेज कसं का निघू राहिले यावर्षी? नाही ना.
आज गेला गपकन खाली.
आवरेजच नाही काहीच, आवरेज नाही म्हणून तर प्रॉब्लेम आहे ना.
काल पण दुपारी ना दुपारी वाढलं होतं, संध्याकाळी डाऊन झालं होतं.
हो हो, तोच विषय, तोच विषय.
सातशे रुपये होतं रात्री. हां चालेल चला. कुठला आहे माल आपला?
भयाळे भयाळे
बाळ. ठीक आहे, धन्यवाद.
चांगली बोगस ठरवून टाकलं लोकांनी.
हा ना, का बरं?
काही ना.
मंत्री संत्रे सगळ्यांनी तिकडे काहीच लक्ष नाही राहावं असं सांगून द्या.
मित्रांनो, आता साधारणतः मंडी तुम्ही बघू शकता, मंडीतील गर्दी मालाला बऱ्यापैकी आहे. सहाशे रुपयेपर्यंत चालू आहे मार्केट आता सध्या आपल्याला दिसतंय मंडीतून.
कुठला माल आहे काका?
देवळा वासगाव.
देवळा वासगाव. काय हो मागितले आज?
सहाशे, सव्वा सहाशे,
सहाशे, सव्वा सहाशे. मीडियम माल का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेसहाशे पर्यंत.
साडेसहाशेपर्यंत खाली व्हायला पाहिजे. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडं?
हॅलो, बोला ना.
चालते ना प्लॉट अजून पंधरा एक दिवस.
पंधरा ते. ठीक. कसं काय प्लॉटच्या परिस्थिती सध्या?
खराब.
खराब होत चालली. ठीक आहे, धन्यवाद. चला.
मंडी छः सौ, सवा छः सौ रुपये.
छः सौ, सवा छः सौ. लोकल गुवाहाटी चालू है क्या अभी?
गुवाहाटी सात सौ रुपये.
सात सौ तक चालू है क्या?
एक्सपोर्ट सात सौ रुपये.
सात सौ रुपये. क्या पोजीशन रहेगी आगे?
आगे पोजीशन भैया डाउन होगी. अब आगे माल नहीं बिकेंगे तो क्या होगा?
क्यों नहीं बिक रहे आगे माल? क्या दिक्कत आ रही?
दिक्कत यह है, उठान नहीं होता. जब ज़्यादा तेज़ी हो जाती ना तो माल का उठान नहीं होता.
अब कल तो आठ सौ, साढ़े आठ सौ गई थी मंडी.
कल बिक गया, लेकिन यह है कि जिसने जो है गाड़ी पूरी करनी थी उन्होंने जो है ले, लेना पड़ा उनको.
अभी आज का क्या निकला, मतलब हाईएस्ट क्या बेचा आज?
सात सौ रुपये.
सात सौ तक. ठीक है, चलेगा. चलो. कुठला माल आहे भाऊ?
लोखंडवाडी.
लोखंडेवाडी. व्हरायटी कोणती? दिला नाही का अजून? काय हो मागितलं?
सव्वा सहाशे.
सव्वा सहाशे. ठीक आहे, चालेल.
तिथे जाऊन कचा कच कापी.
कुठला माल आहे काका?
चांदवड.
काय हो मागितलं आज?
भाव काय पाचशेपासून मागू राहिले ना, पाचशे, सहाशे.
हे पाचशे आहे का? सहाशे अकरा आहे, सहाशे एकवीस आहे. खोटं नाही बोलवा, जे आहे ते बोलवा.
खाली व्हायचं काय भाव आहे?
खाली व्हायला तिथे गेलो किती कापी ते आता.
खाली काय भाव होईल हो? खाली होईल का सातशे, सव्वा सातशे मध्ये खाली होईल?
माल चांगला निघाला तर एक रुपये कमी होणार नाही. जर माल हलका निघाला दहा पाच तर राहतच, कुठे पण राहत.
काय नाही हो, प्रत्येक व्यापारीच असायचे.
असं नाही राहत.
सगळे चांगले
हा भाऊ, बरोबर नाही.
एम के सी सहाशे एकवीस आणि सहाशे अकरा दिली का?
पण नाही ना जाऊ राहिले ते. त्यांना जास्त भाव लागत आहे.
काय अपेक्षा आपली, काय भाव झाला?
आम्हाला वाटत सातशे जावा.
सातशे रुपये.
आपलं लोकल आहे, लोकलला जाऊन पलटी करावं.
याचे सहाशे अकरा लावले का?
याचे सहाशे अकरा लावेले, त्याचे सहाशे एकवीस लावेले.
ठीक आहे, चालेल चालेल.
माणूस देतो माणूस घेऊन जा का भाऊ तुम्हाला.
कुठला माल आहे साऊ?
दात्यांची बळ.
दात्यांचे बोल. काय भाव मागितला आज?
तो हा पाचशे रुपये महिना मीडियम.
मीडियम का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
कोणता याचं काही नाही, साडेपाच पर्यंत ठीक आहे. ते सव्वा सहा मागित सव्वा सहाशे मागितलंय.
अरे मग काय भाव मागितला? सव्वा सहाशे रुपये.
साडेसहाशे पर्यंत अपेक्षा आहे.
काय भाव मागितला भाऊ आज?
आज आहे सातशे पर्यंत.
सातशे रुपयेपर्यंत. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेसहाशे, सातशे.
खाली व्हायला पाहिजे. व्हरायटी कोणती? अरे माने ना? कुठला माल आहे? सारोळे खुर्द. ठीक आहे, चालेल. येऊ राहिले का पाऊस? सहाशे
किती लावले?
सहाशे किती लावले? एकाहत्तर.
सहाशे एक्कावन्न लावले, पण माल चांगला आहे राव.
एक्कावन्न रुपये. कुठला माल आहे काका?
डोंगरगाव.
डोंगरगाव. काय भाव दिला?
पाहून दिला ना, चालू आहे ते मग पावणे सहाशे.
पावणे सहाशे रुपये.
हमारे नए व्यापारी.
नहीं है क्या? क्या भाव से लिया अभी?
अभी छः सौ एक रुपये से.
छः सौ एक रुपये से. कौन सा, ये वाला, ये वाला?
ये वाला.
और ये क्या भाव चलेगा?
ये साढ़े पाँच सौ चलेगा.
साढ़े पाँच सौ खाली होगा ना? छः सौ एक, छः सौ एक में खाली होगा क्या?
नाम?
काय अपेक्षा आपली काका? काय भाव खाली व्हायला पाहिजे?
अपेक्षा सातशेची, पण मग आता नाम बोल ना.
ते सर सगळं दोन्ही पाचशे एकसष्ट.
पाचशे एकसष्ट रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. डोंगरगाव ना. मित्रांनो, आवक कमी व्हायला लागली, म्हणजे माल उठू राहिला. अं, जवळपास सातशे रुपयेपर्यंत आत्ताच्या पावत्या बघू राहिलो आपण. बघू काय चालू आहे शेठजी, बोला. भाऊ, काय भाव मागितला आज?
आज काय मागू राहिले सहाशे अकरा पर्यंत मागा ते शेवट.
सहाशे अकरा.
हा.
काय अपेक्षा आपली? काय भाव झाला?
साडेसहाशेची अपेक्षा, सहाशे अकावन्न द्यावा बा त्याने असं.
शेठजी, काय मंडी काय? साडेसहाशे पर्यंत. काय आज डाऊन होण्याचं काय कारण? इकून राहिले, काय कारण नेमकं?
पाऊस चालू.
पाऊस चालू आहे का?
पावसामुळं भगवान शेटे.
हा, ठीक. कुठलं का माल आहे?
वनसगाव, वनसगाव.
वनसगाव. ठीक आहे, धन्यवाद.
Okay okay.
बाहेरचा काय हो मागितलं?
सहाशे एक्क्याऐंशी, काही सहाशे एक.
दिलाय का?
हा.
मोठा माल सहाशे एक्क्याऐंशी.
डाऊन.
दीडशे दोनशे रुपये डाऊन आहे आज. मोठा दिला का?
हा, दोन्ही पण.
दोन्ही पण. ठीक आहे. भाऊ, काय भाव मागितले आज, बोला.
चारशे एकाहत्तर रुपये.
चारशे एकाहत्तर. काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
साडेपाचशे रुपये झाला पाहिजे.
नाही नाही आठशे जायला पाहिजे. व्हरायटी कोणती व्हरायटी? हा.
हो, ही वरायटी कोणती?
व्हरायटी कोणती? पंधरा सतरा. आणि ती अरे माने का?
अरे माने.
कुठला माल आहे? वडनेर. का हो माहिती आज?
साडेसहाशे, सातशे.
सातशे पर्यंत. एक्सपोर्टला द्यायची ना मग, का नाही चालणार?
पहिलाच कुठं आहे ना.
पहिला आहे का? कसं काय व्हरायटी?
नंबर.
आर्यमानच्या तुलनेत?
अरे मान क्वालिटी म्हणजे चमक बिमक जास्त आहे. ही नवीनच लावेल, आपल्याला आयडिया नाही पण.
माल कस काय दिला माल? आवक?
आवक चांगली.
ठीक आहे, चालेल चालेल.
पहिला कुठं आहे उमेश?
सुपर आहे माल.
कारण आयडिया नाही राहत.
जी, क्या चालू है अभी?
अभी साढ़े छः सौ.
साढ़े छः सौ होंगे कि नहीं? आगे उठा होगा कि नहीं आज?
मंडी इससे ऊपर नहीं जाएगी.
यही रहेगी.
यही फायनल.
ठीक है, चलेगा, चलो.
तर मित्रांनो, साधारणतः जवळपास सव्वा सहा वाजले आणि मंडीचा विचार करता जवळपास सहाशे रुपयापासून तर साडेसहाशे रुपयापर्यंत लोकलच्या पावत्या देऊ राहिले आणि जवळपास सातशे रुपयापर्यंत एक्सपोर्टच्या बांगलाच्या पावत्या आहे आता आपल्याला बघायला मिळाल्या. मित्रांनो, तुमच्या इकडे आजचा साधारणतः टोमॅटोचा रेट काय मिळाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.